तुम्ही माझ्या बायकोला निवडून दिलं तर मी तुमचा पालकमंत्री आहे. त्याच्यामुळे तोडगा काढायचा हा केव्हा निघेल? संरक्षण मंत्र्याच्या विचाराचा खासदार पाठवला तर मिळेल. म्हणून तर आम्ही म्हणतोय घड्याळाला मतदान करा, म्हणजे ते आपोआप होतंय. कारण तुम्ही मागच्या वेळेस जो विरोधी पक्षाचा खासदार निवडून दिला त्याचं तिथं चाललंच नाही. आता त्यांनी त्यांना सोडलं, ते आम्हाला सोडून गेले, आम्ही आमचा पक्ष ठेवला. आता आपल्याला आम्ही, मी, भीमराव, रमेशराव, आम्ही जबाबदारी घेऊ आणि त्यामध्ये हे प्रश्न तुमचे त्या ठिकाणी सोडून देऊ. त्याच्यामध्ये स्थानिक भूमिपुत्रांना नोकरीमध्ये प्राधान्य याही संदर्भामध्ये आपण एकनाथराव शिंदे आहेत, मी आहे, देवेंद्रजी आहेत, आपण शिष्टमंडळ घेऊन जाऊ. आता राजनाथ सिंग आहेत, पुढं कोण रक्षा मंत्री होतील ते कळेलच, परंतु कोणतरी कर्तबगारच माणूस देशाचं संरक्षण करण्याच्या करता मोदी साहेब नेमणार, कदाचित आहे त्यांना पण ठेवतील, तो मोदी साहेबांचा अधिकार आहे. या पद्धतीनं आपण कामं करू आणि बरेच निवेदन दिलेले आहेत. त्याच्यामध्ये ते पाणी टंचाईच्या बद्दल मी बोललो, पाणी टंचाईमध्ये देखील आम्ही पाण्याच्या टाक्या आणि या सगळ्या गोष्टी करून देऊ. त्याच्यामध्ये कचरा उचलला जात नाही, त्याही संदर्भामध्ये माझा तुम्हाला फायदा होणार आहे. तुम्ही माझ्या बायकोला निवडून दिलं तर मी तुमचा पालकमंत्री आहे. त्याच्यामुळं पालकमंत्र्यांच्या हातात पुणे महानगरपालिका आहे, पिंपरी चिंचवड महानगरपालिका आहे, P M R D A, त्याच्या संदर्भामध्ये जिल्हा परिषद आहे आणि राज्य सरकारचा निधी आहे. त्याच्यामुळे पाच सहा ठिकाणून मी तुम्हाला मदत करीन, कारण माझी पण जबाबदारी वाढणार ना. उद्याच्याला बायको रात्री घरी म्हणली ए ते काम करून दे, तर मला सकाळी करून द्यावंच लागेल, नाही तर माझं काही खरं नाही. त्याच्यामुळं हा कचऱ्याच्या बद्दलचा पण आजार वगैरे रोगराई पसरते, त्याच्यामध्ये पण नवीन टेक्नॉलॉजी आपण वापरू.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.